सीबीएसई अंतर्गत अहमदनगर इथं झालेल्या राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धेत Kolhapur आतील संजीवन इंग्लिश मीडियम स्कूलनं घवघवीत यश मिळवलं. लावण्या पाटील हिनं चौदा वर्षाखालील गटात प्रथम क्रमांक पटकावला, तर चैतन्या पाटील हिनं द्वितीय क्रमांक मिळवला. या दोन्ही विद्यार्थिनींची झारखंड इथं होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. अहमदनगर इथं राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धा नुकत्याच पार पडल्या. या स्पर्धेत Kolhapur आतील संजीवनी मीडियमच्या स्कूलच्या विद्यार्थ्यांनी यशस्वी कामगिरी करून राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत स्थान पटकावले. चौदा वर्षाखालील छत्तीस ते चाळीस वजनी गटात प्रथम क्रमांक पटकावला, तर चौदा वर्षाखालील चाळीस ते पंचेचाळीस किलो वजनी गटात चैतन्या पाटीलनं द्वितीय क्रमांक पटकावला. या दोन्ही विद्यार्थिनींची झारखंड इथं होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. चौदा वर्षाखालील पस्तीस ते अडतीस किलो वजन गटात मुलांमध्ये आराध्य कुंभारनं तृतीय क्रमांक मिळवला. सतरा वर्षाखालील एक्कावन्न ते पंचावन्न या वजन गटात दर्शील पवार यानं द्वितीय क्रमांक पटकावला. या विद्यार्थ्यांची उत्तराखंड इथं होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. सांगली इथं घेण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय टेबल टेनिस स्पर्धेत राजवीर साळोखेनं तृतीय क्रमांक मिळवला. या विद्यार्थ्यांना संजीवन स्कूलचे अध्यक्ष अमर सरनाईक, संचालक युवराज पाटील, प्राचार्य अपूर्वा सरनाईक, स्नेहा पाटील, ऐश्वर्या भवड, सिद्धार्थ कुराडे, अजिंक्य पवार, रामेश्वरी बटकडली यांचं मार्गदर्शन लाभलं.